यंदा हंगामापूर्वीच पावसाळा आल्यामुळे Ambernath तालुक्यातील मोगरा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. आधी कडक ऊन आणि नंतर मे महिन्यातच आलेला पाऊस यामुळे मोगऱ्याच्या कळ्या गळू लागल्या असून उत्पादनात निम्म्यापेक्षा जास्त घट झाली आहे. Ambernath तालुक्यातील काराव गावातील कृषी भूषण पुरस्कार विजेते शेतकरी दिलीप देशमुख यांनी एक एकरात जवळपास चार हजार मोगऱ्यांची रोपं लावली. त्यांना या रोपांपासून किमान दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न अपेक्षित होतं. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे मोगरा उत्पादन निम्म्याहून कमी झालंय. दरवर्षी त्यांच्या बागेतील मोगरा दादर येथे विक्रीसाठी पाठवला जातो. यंदा मोगऱ्याच्या उत्पादनात घट झाल्यामुळे शेतमजुरांच्या रोजगारावरही परिणाम झालाय. त्यामुळे कृषी विभागानं मोगरा शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून केली जातीये.
मी कृषीमार्फत एक एकरमध्ये एक मोगऱ्याची लागवड केली होती. नंतर मी चार हजार टोटल रोपं लावली. पहिल्या वर्षी मला पाच एक किलो उत्पन्न मिळालं, दुसऱ्या वर्षी दहा किलो आणि आत्ता मला तिसरा वर्ष आहे तर जवळ वीस किलो मिळायला पाहिजे होता, पण ते अतिशय उष्णता, त्यामुळे एक तर जळ पडली, नंतर जोरात पाऊस, त्यामुळे मोगरा फुटव्याला अडचण झाली. त्यामुळे मोगरा बाहेर पडला नाही आणि पडला तर पडला तो करप करपलेला निघाला आणि गवत जास्त तण झाल्यामुळे गवताची कीड मोगऱ्यावर अटॅक करते. आज
साधारण किती नुकसान झालं तरी अंदाजे, म्हणजे एक गणित मांडायचं झालं तर?
दीड ते दोन लाखाचं ह्या महिन्यात नुकसान झालेलं आहे आमचं. आता पुढे निघेल काय सांगता येत नाही, कारण पावसाळ्यामुळे ते नुकसान झालेलं आहे, फुटवा झालेला नाही आहे. उष्णतेमध्ये मोगरा जास्त जोरात असतो आणि फुटवा होतो आणि फुटव्याबरोबर कळी बाहेर येते.
दरवर्षीप्रमाणे आम्ही मोगरा काढतो, आमचं सर्व कुटुंब मोगरा काढतो. त्यामुळे आम्हाला उत्पन्न रोजगार मिळतो मोगऱ्यापासून आणि त्यामुळे आमचे शिक्षणाचं खर्चही निघतो. परंतु यावेळेस पावसाळ्यामुळे आमचं खूप मोगऱ्याचं नुकसान झालं आणि त्याने आमचंही नुकसान झालं, आम्हाला रोजगार मिळू शकला नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.